नमस्कार मंडळी, संजयराम ब्लॉग्सवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पोहोचलेलो आहोत Kedarnath च्या परिक्रमेसाठी.
तर मंडळींनो, Kedarnath चा रूट कसा असणार आहे तो आपण आता पाहू. साधारण सोनप्रयागवरनं गौरीकुंडला जाण्यासाठी आपल्याला जीपनी जावं लागतं. तिथं 50-50 रुपये चार्ज लागतो. गौरीकुंड ते पुढचा पट्टा असतो तो असतो जंगलचट्टीचा. जंगलचट्टीचा साधारण 4 ते 4.5 किलोमीटरचा पट्टा क्रॉस केला की पुढं आपल्याला जायला लागतं भीमबलीला, जो साधारण 3 किलोमीटरचा पॅच आहे. पुढं आहे ते रामबाडा. रामबाडा क्रॉस केला की आपण जातो लिंचोलीला. लिंचोली, छोटा लिंचोली, बडा लिंचोली असे 2 टप्पे आहेत आणि त्यानंतर आपण जातो ते Kedarnath बेस कॅम्पला.
तरी साधारण रजिस्ट्रेशन करण्याची आणि रजिस्ट्रेशन जर झालं असेल तर चेक करण्यासाठी हीच लाईन आहे. एक चांगली गोष्ट बघायला भेटली यावेळेस की पोलीस बाकीच्यांना आतमध्ये घुसू देत नाही. पण आजचे आपले ट्रेक पार्टनर आहेत, एकेकाची ओळख करून घेऊ.
Hi, my name is Ambar.
Ambar.
Hello, Deepak Kakadi.
Deepak.
Nashik. मी तर माहित आहे, प्रमोद शेट्टी.
<laughs> हे वाढीव होत. <laughs>
उत्तम आवारे. जय
उत्तम आवारे. जय भवानी. आणि रामचंद्र चांबले. तर आज आपण Kedarnath धामचं दर्शन करणार आहोत आणि उद्यापासनं उरलेले 4 धाम म्हणजे पंचकेदारचे बाकीचेही तुम्हाला दर्शन देणार आहोत. तर स्टे ट्यून, कनेक्टेड राहा. ही जर्नी फार स्पिरिच्युअल असणार आहे, चांगली असणार आहे आणि प्रत्येक धामची व्यवस्थित माहिती आम्ही याच्यात सांगणार आहे. मंडळींनो, ज्यावेळेस आपण सीतापूरच्या पुढे येतो सोनप्रयागकडे जाताना त्रियुगनी नारायण म्हणून एक डिवोशनल प्लेस आहे इथं.
त्रियुगनी नारायण मंदिर म्हणजे भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या स्वर्गीय विवाहाचे पौराणिक स्थान म्हणून आध्यात्मिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या समृद्ध विवाह ज्यांना अनुभव घ्यायचा आहे त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. सोनप्रयाग पार्किंगपासनं थोडंसं पुढं आल्यानंतर इथं जे रजिस्ट्रेशनचे आपले स्कॅनर होते ते इथं चेक करायचे होते. ते चेक करूनच आपल्याला पुढं गौरीकुंडच्या जीपला जाण्यासाठीच्या ब्रिजवर सोडण्यात येत होते. सोनप्रयागपासनं पुढं आल्यानंतर हा आयकॉनिक ब्रिज क्रॉस केला की पुढच्या साईडला तिथं जीप थांबलेले आहेत. तिथंच साधारण गौरीकुंडला जाण्यासाठी प्रत्येक जीपमध्ये 10 ते 12 जण बसवले जातात. आणि ही अलकनंदा.
अरे अरे मंडळी, यात्रा चालू झालेली आहे. ठीक आहे, हर हर महादेव.
साधारण अर्धा तास जीपमधनं प्रवास केल्यानंतर गौरीकुंडला आपण पोहोचतो. असं म्हणलं जातं की Kedarnath च्या यात्रेला त्यांचं बोलवणं आल्याशिवाय तुम्ही येऊ शकत नाही. 2023लाही बोलवणं आलं होतं आणि 2025लाही आपल्याला बोलवणं आलंच होतं. आपली यात्रा अशा पद्धतीने चालू झाली होती.
तर गौरीकुंडच्या ट्रेकमध्ये साधारण तिथनं आपण पुढे येतो. हा पुढं ट्रेकला कंटिन्यू रस्ता होतो. इथनं लेफ्ट साईडला, सॉरी राईट साईडला तुम्ही जर पुढं आलात तर गौराई मातेचं मंदिर आहे.
मातेच्या मंदिरात दर्शन घेऊन कुंडात स्नान करून दर्शनाला गेलं पाहिजे अशी एक मान्यता आहे. साधारण परिसर असा दिसतो.
गौराई मातेचं दर्शन करून आपण गौरी कुंडामध्ये स्नान केलं. पुढं आल्यानंतर पाहिलं अलकनंदा नदी वाहत होती, त्यामध्येही काही भाविक अंघोळ करत होते. पाणी फार थंड होतं. गौरीकुंडात मात्र पाणी फार गरम होतं. असे म्हणले जाते Kedarnath मंदिराचे पुनर्स्थापन 8व्या शतकात आदी शंकराचार्य यांनी केलं आणि त्यानंतर त्यांनी मंदिराजवळच समाधी घेतली. Kedarnath मंदिर हे समुद्रसपाटीपासून जवळजवळ 3583 मीटर उंच हिमालयात वसलेलं आहे. त्यामुळे हे स्वतः आव्हानात्मक ट्रेक आहे. गौरीकुंडपासून साधारण 1 किलोमीटर ट्रेक करून वर आल्यानंतर इथं घोडा पडाव आहे. सरकारने काही ठरवून दिलेल्या रेटमध्ये इथं घोडे म्हणजेच खच्चर आणि डोली ठरवल्या जातात. ज्यांना शारीरिकदृष्ट्या चालणं शक्य नसेल ते इथनं घोडा ठरवतात आणि Kedarnath च्या ट्रेकला घोड्यावरनं जातात. काही अंतर पुढे चालून आल्यानंतर गेटवे ऑफ गौरीकुंड लागते. मंडळींनो, Kedarnath मंदिराचे बांधकाम हे रचलेल्या मोठ्या दगडांपासून झालं आहे. तिथे सिमेंट किंवा चुना कधीच वापरलेला नाही. Kedarnath चा उल्लेख हा महाभारतात तसेच स्कंदपुराणमध्ये स्पष्टपणे आढळतो. त्यामुळे याचे ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व अधोरेखित होते.
परेशान करून टाकले पहिल्या 2 किलोमीटर मध्ये. थोडी वेळ चुकली म्हणायला लागेल. पहाटे पहाटे चालू करायला पाहिजे होतं.
यावेळेस यात्रा करताना एक फरक जाणवला, तो जागोजागी शौचालय होते. तसेच प्रत्येक टप्प्याला जर तुम्ही पाहिले तर इथं दवाखान्याची सोय केली होती. चालत येणाऱ्यांचे BP, sugar किंवा कोणाला त्रास होत असेल तर त्याची इथं चेकिंग केली जात होती. जागोजागी पानपोईची सोय होती. ते गव्हर्नमेंटनी यावर्षी चांगलं काम केलं होतं. Kedarnath धामविषयी अनेक आख्यायिका प्रसिद्ध आहेत. शिवपुराणातील कोटीरुद्र संहितेत असं लिहिलेलं आहे की प्राचीन काळी बद्रीवनातील भगवान विष्णूचा अवतार नरनारायण दररोज पार्थिव शिवलिंगाची पूजा करत असे. नरनारायणच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शिव प्रगट झाले. भगवान शिव यांनी नरनारायण यांना वरदान मागण्यास सांगितले. नरनारायण यांनी वरदान असे मागितले की भगवान शिव यांनी कायम इथेच राहावे, जेणेकरून इतर भक्तांना भगवान शंकराचे सहज दर्शन घेता येईल. तेव्हा भगवान शंकराने नरनारायण यांना वरदान देऊन सांगितले की ते येथे विराजमान होतील आणि हा प्रदेश केदार या नावाने ओळखला जाईल.
आणखी एका आख्यायिकेनुसार महाभारताच्या युद्धानंतर पांडवांना आपले भातृवध आणि युद्धात झालेल्या प्रचंड हत्येमुळे खूप पश्चाताप झाला होता. या पापाचा प्रायश्चित करण्यासाठी त्यांनी भगवान महादेवाची पूजा करण्याचा निश्चय केला. पण भगवान महादेव पांडवांवर रागवले होते, कारण त्यांना युद्धामुळे धर्मनाश आणि रक्तपात झाला होता. म्हणून त्यांनी त्यांच्याशी भेट न घेता काशी वाराणसी सोडली आणि हिमालयात लपले. पांडव त्यांचा शोध घेत शेवटी गढवाल हिमालयात पोचले. तिथे भगवान शंकरांनी स्वतःला नंदी बैलाच्या स्वरूपात लपवले होते. मात्र भीमांनी त्यांना ओळखले. भीमांनी एक अकराळ रूप धारण केले. सर्व बैल त्यांच्या दोन्ही पायाच्या मधनं निघून गेले, पण नंदी बैलाच्या स्वरूपात असलेले महादेव तिथनं त्यांच्या पायाच्या आतून गेले नाहीत. भीमाने नंदी बैलाच्या स्वरूपातील महादेवांना पकडण्याचा प्रयत्न केला, तेव्हा भगवान महादेव भूमीत अदृश्य होऊ लागले. पण भीमाने त्यांच्या म्हणजेच बैलाच्या शेपटीचा मागचा भाग घट्ट पकडला. त्यामुळे तो भाग Kedarnath येथे प्रगट झाला आणि तिथे आजचे Kedarnath मंदिर बांधले गेले. इथले शिवलिंगही पाटीच्या आकाराला म्हणजेच त्रिकोणी आकाराचे आहे.
आणि याच म्हशीचा चेहरा नेपाळमध्ये आहे, जो भगवान शंकराचा पशुपतीनाथ या नावाने ओळखला जातो आणि तिथं पूजा केली जाते.
काय नाव दादा तुमचं?
माझं नाव करण चव्हाण.
बर.
मी मूळचा लासुर्णे, बारामतीजवळ.
बर.
इथून आलोय.
आणि किती जण आलात तुम्ही?
आम्ही जवळपास एक 50 जणांचा ग्रुप आहे.
बर.
आणि यामध्ये साताऱ्याचे काही लोक आहेत, पंढरपूरचे आहेत, म्हणजे सोलापूर, सातारा, पुणे अशा सगळ्या भागातून लोक आहेत.
बर.
आणि अतिशय उत्साहामध्ये आम्ही Char Dham yatra करतोय.
हर हर महादेव.
हर हर महादेव. आणि महाराष्ट्रातील बरेच पर्यटक दिसत आहेत, त्यामुळे आणखी उत्साह वाढतोय. आणि जे आमचे दादा आहेत, ज्यांनी कॅमेरा पकडलाय, त्यांच्या डोक्यावरती महाराष्ट्रीयन टोपी बघून आणखीच अभिमानाने मान उंचावली आमची. खूप छान वाटलं सर, तुमचे अभिनंदन. चला, आपण सोबत जर्नी करूयात.
धन्यवाद, धन्यवाद सर. Thank you.
Jai Maharashtra.
Jai Maharashtra. आल्यानंतर बाहेरच्या राज्यात मराठी माणूस कोणी भेटलं तर आपसूक आपुलकी वाटते. दादाशी 2 मिनिटं गप्पा मारल्या आणि आपण पुढे मार्गस्थ झालो. तुफान पाऊस चालू आहे सध्या. Ambar, how's the josh? Mine is very cool because it's raining. <laughs>
तो घोड्यासाठी जो वेगळा मार्ग दिलेला आहे तो हा या इथून आला साधारण इथून, आणि हाच आहे ह्युमन ट्रॅफिकसाठी. घोड्यांसाठी हा जातोय असा असा जाऊन तो इकडे कनेक्ट करतो पुन्हा एकदा. आणि ह्युमन ट्रॅफिकचा जो आहे तो इथनं असा जातो आणि तिथे एक ब्रिज आहे. मागच्या प्रलयमध्ये इथं दोन ब्रिज होते, त्यातला एक ब्रिज पडला. तिथनं आपल्याला इथं जायचंय, तिथनं परत वर जायचं. हा, चांगला पाऊस पडलाय, चांगला पाऊस पडलाय Kedarnath मध्ये. <laughs> भिजलोय. तर मागच्या वर्षी एवढा मोठा पाऊस आला होता त्या प्रलयमध्ये, तुम्ही पाहू शकता तो मागे जे दगड आहे सगळे दगड वाहून आली होती आणि त्यात दोन पुलं होती, दोन्हीच्या दोन्ही पुलं वाहून गेली. आता एक छोटा पूल राहिलेला आहे आणि एका मोठ्या पुलाचं काम चालू आहे. मे बी तो परमनंट पूल होईल. माझ्या मागे दिसतो हा वाला. अपडेट देत राहील. अजूनही पाण्याचा फ्लोचा आवाज ऐका तुम्ही, माझा आवाज येत नसेल बहुतेक. पावसामुळे मात्र बराच वेळ गेलेला आहे, तर आता रिकवर करायला लागेल. थोडासा स्पीडअप करतो. संध्याकाळची आरती आपल्याला 7:30.
पावसामुळे आपला फार वेळ इथं जागेवरच गेला होता. पाऊस थांबल्यानंतर ब्रिजच्या वर आल्यानंतर आपण हा वाला जो चढणारा पोर्शन आहे तो फार फास्ट कव्हर केला होता. अडचण फक्त ओल्या झालेल्या ट्रेक रूटमुळे येत होती, कारण आपले पाय घसरत होते. पावसामुळे आणखी एक त्रास झाला होता, तो हा चिखल आणि घोडे आणि खच्चरची जी विष्ठा पडली होती त्याच्यावर त्याचेच पाय पडून ते आपल्या अंगावर उडत होते. काहीसा बचावात्मक रूप धारण करून आपण कसा तरी रस्ता पुढे चालत होतो.
तर मंडळींनो, पाऊस गेलाय आणि चांगलं ऊन पडलंय आणि Kedarnath धामला आल्यानंतर नजारे दिसणार नाही कधीच होऊ शकत. That is जबरदस्त दिसतोय. अख्खा बर्फाच्छादित डोंगर, त्याच्यावर ढग अडकले, ऊन पडले त्यामुळे त्याला चकाकी आली. म्हणजे शब्दात वर्णन करणं शक्य नाही, थोडं जबरदस्त सीन आहे.
जमलं तर नक्की या मित्रांनो, आणि पावसाळ्यात आलात तर अतिउत्तम. थोडासा थकवा आला होता, तो दूर करण्यासाठी लिंबू सरबत घेतला. या थंड वातावरणात एवढं भारी वाटलं होतं, मन फ्रेश झालं. 2 मिनिटाचा तिथं टाइम स्पेंड केला आणि लिंबू सरबत पिऊन आम्ही पुढे मार्गस्थ झालो. शेवटचा 1 किलोमीटर राहिला होता. यावेळेस मात्र फार थकून गेलो होतो. शेवटचा 1 किलोमीटरही नको नकोसा झाला होता. त्यात बाकी कोणाचाही संपर्क होत नव्हता. प्रमोद आणि मी, आम्ही दोघंच पुढं आले होतो. बाकी कोणाला फोन लागत नव्हता. पुढं जावे की थांबावे या विचारात आम्हाला उत्तर सापडत नव्हते. बेस कॅम्पला पोचल्यानंतर प्रमोद आणि मी दोघांनी मिळून एक डिसिजन घेतलं की बाकीच्या तिघांची इथंच थांबून वाट पाहावी, कारण ते चालत येणार आहेत की त्यांनी घोडा केलाय याचाही आम्हाला काही नेम लागत नव्हता. नेटवर्क जाम असल्यामुळे आमचे एकमेकांशी कॉन्टॅक्टही होत नव्हते. तर आजचा ब्लॉग आम्ही इथंच संपवत आहोत. आम्ही थांबलो Kedarnath च्या बेस कॅम्पला, म्हणजे साधारण 1 किलोमीटर मंदिरापासनं अलीकडे.
तर मंडळी, तुम्ही पाहिलेले पूर्ण एक्झॉस्ट झालो आम्ही. उत्तमला लो बीपीचा त्रास झाला, तसंच अंबरला ऑक्सिजनही कमी झालं होतं. तर आत्ता सध्या आपण इथं टेंट करून राहणार आहे घोडा पडावला. घोडा पडाव आहे Kedarnath पासून 1 किलोमीटर. तर उद्या सकाळी आपण नेक्स्ट जर्नी चालू करणार आहोत. होपफुली ते रिकवर होतील आणि उद्या आपण जर्नीचा पुढचा पार्ट दाखवू. दर 2 दिवसाला एपिसोड येणार आहेत Kedarnath च्या पुढचे, म्हणजे वरच्या साईडला जेवढे मंदिर आहेत किंवा जे काही स्थळ आहेत ते आपण तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये दाखवणार आहोत. धन्यवाद. हर हर महादेव.